आऊसाहेब, आज तुमची लय आठवण येते बघा. काय झालं म्हणून काय विचारता? अहो, तुम्ही ज्या पोरी बाळींच्या रक्षणासाठी आपली उभी हयात घालवली, पोटच्या पोराला याच माऊलींच्या रक्षणासाठी अर्पण केलात, त्याच समाजात डोळ्याने न पाहावे असे प्रकार घडतायत. तीन वर्षांची तीन वर्षांची चिमुकली टाहो फोडतीय हो, पण आम्ही मात्र कायद्याचे बूच घालून बसलोय. या वानझोट्या व्यवस्थेकडून न्यायाची अपेक्षा करतोय, तर कुठे राजकीय पोळी भाजली जातीये. हे सगळं पाहून अस्वस्थ होत आहे. आऊसाहेब, एकच मागणी आज पुन्हा होतीये. पुन्हा शिवकाळ यावा आणि करावा चौरंग त्या विकृत वृत्तीचा, करावा चौरंग त्या विकृत वृत्तीचा.